येस, आता GST काउन्सिलने जो काही काल निर्णय घेतला, ठीक आहे, तो निर्णय म्हणजे आपला कोणता की GST काउन्सिलने टॅक्सचे जे काही स्लॅब आहे आपले, तर ते स्लॅब चेंज केले आपले. ठीक आहे, तुम्ही बघू शकता इकडे Nirmala sitaraman मॅडम आपल्या भारताच्या अर्थमंत्री, ठीक आहे, यांनी हा डिसिजन घेतला GST काउन्सिलमध्ये. आता GST काउन्सिल म्हणजे काय, ठीक आहे, त्याच्यानंतर हे टॅक्स स्लॅब काय असतात, त्याच्यानंतर याच्यावर वेगवेगळे प्रश्न आपल्याला स्पर्धा परीक्षेत विचारले गेले, ते आज आपण बघणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही एक लक्षात घेऊ शकता की GST काउन्सिल बैठकीत मोठा जो निर्णय झाला तो निर्णय कोणता की आता GST मध्ये फक्त दोन स्लॅब, ठीक आहे, आणि महत्वाचं म्हणजे दोन म्हणण्यापेक्षा तीन स्लॅब असतात, चाळीस टक्क्याचा एक आहे, दोन स्लॅब राहतील, एक म्हणजे पाच टक्क्याचा आणि एक म्हणजे तुमचा अठरा टक्क्याचा. ठीक आहे, तर आता स्लॅब म्हणजे काय, स्लॅब या शब्दाचा अर्थ काय होतो, ठीक आहे, तर स्लॅब म्हणजे एक लक्षात घ्या की आपल्याकडे जेवढे काही वस्तू आहे तर सगळ्यांवर समान टॅक्स लावू शकतो का आपण, तर नाही. ठीक आहे, तर कोणत्या वस्तूंवर कोणत्या कॅटेगरीचा टॅक्स लावला टॅक्स लावला पाहिजे, किती टक्के लावला पाहिजे, त्याला आपण टॅक्स स्लॅब असं म्हणतो. ठीक आहे, तर एक लक्षात घ्या आता इथे टॅक्स स्लॅब, आता आधीचे जे काही बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्याचे स्लॅब आहे ते आपण रद्द केले. ठीक आहे, आता फक्त काय ठेवले आपण पाच आणि अठराचे महत्वाचे, आणि ज्या महागड्या वस्तू आहे, लक्झरी वस्तू आहे किंवा तंबाखू सारख्या ज्या काही गोष्टी आपल्या, ठीक आहे, त्याच्यावर आपण किती टॅक्स लावलाय तर चाळीस टक्के. मुळात दोन म्हणण्यापेक्षा तीन स्लॅब आपण बनवलं, एक पाच, अठरा आणि चाळीस टक्के. ठीक आहे, आणि जे काही दैनंदिन वापराच्या गोष्टी आहे, मिठाई झाली, दूध झालं, तुमचा पनीर झालं, तर याच्यावर आपण काय केलंय, शून्य GST लावलेला आहे. ठीक आहे, GSTचा फुल फॉर्म विचारला गेला एकदम बेसिक परीक्षेमध्ये, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. ठीक आहे, बऱ्यापैकी ऑप्शन मध्ये येतं goods service tax, government service tax असे काहीतरी येत असतात. ठीक आहे, तर या गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्यानंतर सगळ्यात म्हणजे मला तरी पर्सनली आवडलेला तो म्हणजे हेल्थ आणि लाईफ इन्शुरन्स. हेल्थ इन्शुरन्स म्हणजे तुम्हाला माहिती असेल, आदित्य बिर्ला म्हणा किंवा तुमचे स्टार हेल्थ म्हणा, किंवा जेव्हा लाईफ इन्शुरन्स म्हणतो तर एल आय सी सारखे जे काही तुमचे पॉलिसीज आहे, तर याच्यावर काय केलंय गव्हर्नमेंटने, जो अठरा टक्के टॅक्स होता तो आता कट करून त्याला फ्री करून टाकलंय. अतिशय महत्वाच्या या दोन गोष्टी प्रत्येक माणसाच्या जीवनात या दोन गोष्टी असाव्यात फायनान्शियल प्लॅनिंग करत असताना. ठीक आहे, त्यानंतर हा जो निर्णय घेतलाय तो घेतला कोणी, एकटे आपल्या निर्मला मॅडम घेतात का, नाही, तर हे पूर्ण देशाला इम्पॅक्ट करणाऱ्या या गोष्टी आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी आपण काय बनवली आहे GST परिषद. ठीक आहे, आता GST परिषद काय तर हे आपण बघूया. ठीक आहे, आता संविधानातील अनुच्छेद दोनशे एकोणऐंशी अ अंतर्गत या GST काउन्सिलची स्थापना होते. आता GST काउन्सिलचं काम अतिशय महत्वाचं आहे. हे जे काही तुमचे टॅक्स, कोणत्या वस्तूंवर टॅक्स लावायचा, कोणत्या वस्तूंमधनं वर टॅक्स काढायचा किंवा कोणत्या वस्तू टॅक्सच्या स्लॅब स्लॅबमध्ये चेंज करायच्या, या सगळ्या गोष्टी तुमच्या GST परिषद करत असते. ठीक आहे, आणि हे सगळं करत असताना साधा कायदा बनवून फायदा नसतो, यासाठी आपल्याला घटनेत, राज्य घटनेत आपल्याला घटना दुरुस्ती करावी लागते. तर ती घटना दुरुस्ती आहे तुमची एकशे एकवी घटना दुरुस्ती दोन हजार सोळाची. तर ही पूर्णतः GSTच्या संदर्भात आहे. आधी जे काही तुमचे वॅट सेल टॅक्स आहे त्याच्या जागी आता काय आलं तुमचं GST. ठीक आहे, आता GST लागू कधी झाला होता, तर तो झाला होता एक जुलै दोन हजार सतरा पासून. त्याआधी काउन्सिल बनली होती, या काउन्सिल बनली होती तुमची बारा ऑगस्ट दोन हजार सोळा मध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर या काउन्सिलचे अध्यक्ष असतात, काही सदस्य असतात, त्याला आपण चेअरमन आणि मेंबर सुद्धा म्हणतो. आणि अध्यक्ष हा कंपल्सरी कोण असतो, तर केंद्रीय अर्थमंत्री सध्याचे आपले Nirmala sitaraman मॅडम. आता मागे बऱ्यापैकी सोशल मीडियामध्ये त्यांना ट्रोल केलं जायचं की GST मध्ये बऱ्यापैकी किंवा टॅक्सच्या याच्यात जेव्हा ते बजेट आणायचे तर त्या बजेटमध्ये त्यांना नेहमी ट्रोल केलं जायचं की खूप जास्त टॅक्स घेतला जातो त्यामुळे. ठीक आहे. त्याच्यात नंतर हे सदस्य, या GST काउन्सिलचे सदस्य कोण कोण असतात, तर इथे केंद्रीय अर्थ राज्यमंत्री जे काही त्या फायनान्स मिनिस्ट्रीचे उपमंत्री असतात, राज्यमंत्री ते केंद्रीय. त्याच्यानंतर प्रत्येक राज्य केंद्रशासित प्रदेशांचे अर्थमंत्री किंवा त्यांचे प्रतिनिधी. आता GST हा पूर्ण भारतासाठी लागू आहे. ठीक आहे. आणि जो काही टॅक्स घेतला जातो तो राज्यांमधून सुद्धा घेतला जातो, त्यामुळे राज्याचे सुद्धा आणि केंद्रशासित प्रदेशाचे सुद्धा अर्थमंत्री व त्यांचे प्रतिनिधी इथे बघायला मिळतात. त्यानंतर या निर्णय प्रक्रियेमध्ये केंद्र आणि राज्य सरकारचे जे काही लोक आहेत ते बसून निर्णय घेत असतात. आणि GST परिषदेचा प्रत्येक निर्णय हा बहुमताने, आणि बहुमत किती तर पंच्याहत्तर टक्के बहुमताने आवश्यक असतो कोणताही निर्णय पास करण्यासाठी. आणि त्याच्यासाठी मतदान घेतलं जातं आणि मतदानाचा वाटा केंद्र सरकारचा वेगळा आणि राज्य सरकारचा वेगळा असतो. तर केंद्र सरकारचा किती तर वन थर्ड म्हणजे ऑलमोस्ट तुमचा तेहतीस पॉईंट किंवा तेहतीस टक्के आपला केंद्र सरकारचा असतो आणि बाकी टू थर्ड तुमचा असतो तुमचा राज्य सरकारचा. ठीक आहे, यस. आणि केंद्र सरकारचं मत याच्यात जास्त महत्वाचं असतं. त्यानंतर कार्य काय, GST काउन्सिलचे कार्य अतिशय महत्वाचे. हा जे काही जो तुम्ही टॅक्स स्लॅब बघितले आपण, ठीक आहे, बऱ्यापैकी लोकांना समाधानकारक फिलिंग येते की टॅक्स आता दोन झालेले, काही गोष्टींचे रेट कमी होण्यास मदत होईल आणि ज्या काही महागड्या वस्तू त्यांना अजून महाग मिळणार आहे आपल्याला. ठीक आहे. तर मुख्य काम काय आहे ते कराचे दर निश्चित करण्याचे, की कोणती वस्तू कोणत्या टॅक्स स्लॅबमध्ये ठेवायची, पाचच्या ठेवायची की तुमच्या अठराच्या ठेवायची, तर ह्या गोष्टी तुमच्या निश्चित करायचं. त्यानंतर वस्तू सेवांचा समावेश करणे, की आता समजा पेट्रोल आणि डिझेल GST मध्ये येत नाही आपलं, ठीक आहे, तर मग ह्या गोष्टी कोणत्या वस्तू GST मध्ये टाकायचा आणि कोणत्या गोष्टी GST काढायच्या, या सगळ्या गोष्टी तुमच्या GST काउन्सिल करत असते. त्यानंतर वस्तूंवर सवलत, मर्यादा आणि करमुक्त करण्याचे, ठीक आहे, कर कोणत्या याच्यावर ठेवायचा, कोणत्या याच्यावर पूर्ण काढून टाकायचा आणि ते कोणत्या श्रेणीत कोणत्या स्लॅबमध्ये ठेवायचं, हे सुद्धा कार्य कोण करत असतं तर GST काउन्सिल करत असेल. त्यानंतर कर संरचनेतील बदलांबाबत शिफारस. आता जो काही काल डिसिजन आलाय की पाच आणि आता जो काही राहणार आहे तर तो कुठे आहे, फक्त या GST काउन्सिल मधनं तो निर्णय घेण्यात आला होता. त्यानंतर राज्य व केंद्र यांच्यातील महसूल वाटपाची फक्त शिफारस करणे अतिशय महत्वाचा, शिफारस करणे, कारण की जो काही वाटप करत असतो तो कोण करत असतो तुमचा केंद्रीय वित्त आयोग.
ठीक आहे. तर हा संविधानिक आयोग आहे, याचा तुम्हाला कलम विचारला जाऊ शकतो, तर तो आहे तुमचा दोनशे ऐंशी, आर्टिकल दोनशे ऐंशी, कलम दोनशे ऐंशी तुमचा केंद्रीय वित्त आयोग. याच्यात केंद्रीय वित्त आयोगावर बऱ्यापैकी प्रश्न विचारले जातात. हा दर पाच वर्षांनी राष्ट्रपती मार्फत गठीत केला जातो आणि त्याचे अध्यक्ष विचारले जातात, त्याचे सदस्य विचारले जातात, त्याचे सेक्रेटरी विचारले जातात. ठीक आहे. त्यानंतर या काउन्सिलचं काम पुढचं की GST अंतर्गत जे काही कायदेशीर, प्रशासनिक आणि जे काही प्रक्रिया सुधारणा करायची असतात GSTच्या संदर्भात, ती सगळे डिसिजन कोण घेत असतं? तुमची GST काउन्सिल घेत असते. ठीक आहे. त्यानंतर महत्वाचे काही मुद्दे परीक्षेसाठी अतिशय महत्वाचे की या GST काउन्सिलचे अध्यक्ष, त्याच्यानंतर त्याचा कलम, त्याच्यानंतर त्याची स्थापना, त्याचा निर्णय कसा घेत असतो. तर अध्यक्ष तुम्हाला मी सांगितलं आधीच की अर्थमंत्री असतात. कलम त्याचा संविधानानुसार दोनशे एकोणऐंशी अ, स्थापना त्याची एकशे एकवीसवी घटना दुरुस्ती. आता एक लक्षात घ्या, अतिशय महत्वाचा टॅक्स हा विषय, हा एखादा कोणताही नॉर्मल कायदा बनवून करत नसतं, आलं लक्षात. इथे घटना दुरुस्तीच करावी लागते आणि त्याला कलम द्यावा लागतो, तेव्हा जाऊन ती गोष्ट प्रत्यक्षात घेतली जाते. त्यानंतर बहुमत असतो पंच्याहत्तर टक्केचा बहुमत, पन्नास टक्के नाही तर पंच्याहत्तर टक्के लक्षात घ्या. केंद्राचा वन थर्ड आणि राज्याचा टू थर्ड. त्याच्यानंतर कार्य काय तर दर, कर दर निश्चित करणे, सवलती करणे, त्याचे नियम बनवणे आणि महसूल वाटपाची फक्त शिफारस करणे. ठीक आहे. वाटपाचं काम तुमचं वित्त आयोग करत असतं. ठीक आहे. तर या अनुषंगाने काही GST परिषदेवर प्रश्न विचारू शकतात आणि आपण इकॉनॉमीमध्ये पूर्ण GST बघितलेला आहे की काय असतं स्लॅब वगैरे सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात बघितल्या असेल. तर पहिला प्रश्न येते, GST परिषद कोणत्या अनुच्छेदानुसार संविधानात आपण ऍड केलेली आहे? तर तो आहे तुमचा अनुच्छेद दोनशे एकोणऐंशी अ. ठीक आहे. त्याच्यानंतर GST परिषदेचे अध्यक्ष कोण असतात? आता हे नॉर्मल झालंय की तुम्हाला सगळ्यांना माहिती की केंद्रीय अर्थमंत्री हे अध्यक्ष असतात, सदस्य हे तुमचे केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आणि वेगवेगळ्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाचे अर्थमंत्री त्याचे सदस्य असतात. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की GST परिषद कधी स्थापन करण्यात आली होती? तर मी तुम्हाला आधी बोललो होतो, GST लागू जरी आपण एक जुलै दोन हजार सतराला केला, पण त्याच्या आधी काउन्सिल गठीत केली होती ती आपण दोन हजार सोळा मध्ये. ठीक आहे. येस. आता पुढचा प्रश्न आहे तुमचा, GST परिषदेत निर्णय घेण्यासाठी किती टक्के बहुमत आवश्यक आहे? आताच आपण बघितलं की किती टक्के महत्वाचं आहे, एकावन्न वगैरे नाही तर पंच्याहत्तर टक्के बहुमत तुमचं आवश्यक आहे GST परिषदेत कोणता पण निर्णय बहुमताने पार करण्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर एक अजून प्रश्न की GST परिषदेतील मतदानात केंद्र सरकारचा किती टक्के वाटा आहे? ठीक आहे. केंद्र सरकारचा वाटा आपण बघितला होता की काय आहे, एकास तीन, म्हणजे ऑलमोस्ट हे किती होता तुमचे तेहतीस टक्के. ठीक आहे, ऑप्शन नंबर बी. ठीक आहे. अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी आहे, तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या पाहिजे. परीक्षेत याच्यावर शंभर टक्के प्रश्न विचारले जातात. ठीक आहे.